विद्यार्थी मित्रांनो, कंबाईन गट क आणि गट ब साठी एक प्रचंड मोठी ॲड येणार आहे आणि यासाठी आपली तयारी असणं आवश्यक आहे. The winners career अकॅडमीतर्फे आम्ही तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन स्वरूपाच्या बॅचेस या ठिकाणी देत आहोत. ऑनलाईन बॅचची फीस जी आहे ती आहे 499 रुपये प्रति महिना, म्हणजेच तुम्हाला चहा पाण्याच्या खर्चामध्ये आम्ही ही बॅच उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये PDF notes, unit taste आणि 10 सराव परीक्षा असतील. त्याचबरोबर या बॅचचा कालावधी राहील 12 महिने, म्हणजेच 1 वर्षाचा. आता याच्यामध्ये मार्गदर्शक कोण कोण असतील हे तुम्हाला या क्लासचे संचालक कोलते सर सांगतील.
धन्यवाद सर. मित्रांनो, ही बॅच तुम्ही ऑनलाईन जर जॉईन करायची असेल तर the winners academy हे ॲप आपलं प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा आणि ऑफलाईनसाठी तुम्ही संपर्क साधू शकता the winners career point येथे. मित्रांनो, ह्या बॅचमध्ये तुम्हाला मार्गदर्शक असतील महाराष्ट्रातील सर्व नामवंत प्रख्यात मार्गदर्शक, अनुभवी मार्गदर्शक. त्याच्यामध्ये Balasaheb shinde सर आहेत स्वतः, सचिन ढवळे सरांचे लेक्चर्स तुम्हाला ह्या बॅचमध्ये उपलब्ध असतील, अभिजित राठोड सरांचे लेक्चर्स असतील, त्यानंतर प्रशांत कदम सर, मी स्वतः अनिल कोलते, त्यानंतर विठ्ठल पुंगळे सर, सुमित काकडे सर आणि इतर आणखी वेगवेगळ्या विषयांचे मार्गदर्शक तुम्हाला या गट ब आणि गट क च्या पूर्व आणि मुख्य अशा दोन्ही टप्प्यांची तयारी अगदी परफेक्ट व्हावी, जेणेकरून तुमचं अधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं, त्यासाठी ही बॅच आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर ही बॅच जॉईन करण्यासाठी आत्ताच इथे दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. Thank you.